जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजेवन, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे श्री यमाई देवी यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पाडणार आहे. मित्रांनो, या यमाई केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशमिंद केसरी बकासूर देखील येणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा सर्जा देखील येणार आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशमिंद केसरी बकासूर व स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचमिंद केसरी सर्जा नक्की कोणत्या गटामध्ये पळणार आहेत ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका बकासूर तसेच सर्जा नक्की कोणत्या गटामध्ये पळणार आहे याच्याकडे. तर मित्रांनो, आजच्या औंध मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमा यांच्या दशमिंद केसरी बकासूरची चिठ्ठी ही गट क्रमांक 26मध्ये तास क्रमांक 5मधून तसेच गट क्रमांक 32मध्ये तास क्रमांक 4मधून लागली आहे. तर मित्रांनो, गट क्रमांक 26मध्ये किंवा गट क्रमांक 32मध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आपल्याला पळताना दिसू शकतो. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंद केसरी सर्जा आपल्याला गट क्रमांक 36मध्ये तास क्रमांक 6मधून पळताना दिसू शकतो. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.